छत्रपती युवा प्रतिष्ठाननं 8 वर्षापूर्वी या कृषी प्रदर्शनाची सुरुवात केली आणि आज त्यांचं यावर्षी आठवं वर्ष आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या सोयीसाठी, शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनासाठी चांगल्या प्रकारचे छोटे छोटे प्रयोग शेतीसाठी प्रात्यक्षिकरित्या अवलंबिले आहे आणि ते शेतकऱ्यांच्या पाहण्यासाठी व त्यांच्या मार्गदर्शनासाठी त्यांनी ते यशस्वी पण केलेले आहे. त्यांनी या 8 वर्षात भरपूर काही असं चांगलं शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन केलं आहे आणि या मार्गदर्शन केले हे त्यांना करमाळ्यातील तालुक्यातील पाणी फाउंडेशन यांना हे माहीत झालं आणि त्यांनी फोन केला का बा आम्हाला तुमची माहिती पाहिजे बा कसं करतात. या निमित्तानं करमाळा तालुक्यातील पाणी फाउंडेशनचे सर्व सदस्य इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. सागर वाकचौरे यांच्या टीमनं त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं. एवढंच मी त्यांचं विनंती करतो आणि त्यांचे अभिनंदन.
अकोले तालुक्यातील कळस प्रदर्शन हे महाराष्ट्रातील आणि जगभरातील एक मोठं प्रदर्शन म्हणून नावारूपाला आलेलं आहे. त्याचे सर्वेसर्वा सागरजी वाकचौरे आणि त्यांची सर्व टीम हे प्रदर्शन आयोजित करण्यासाठी प्रयत्न करत असतात. या प्रदर्शनाच्या निमित्तानं अकोले तालुक्यामध्ये पाणी फाउंडेशनचे या ठिकाणी मान्यवर आलेले आहे. प्रथमतः या सर्व मान्यवरांचं, सर्व टीमचं मी अकोले तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खरं तर हे अतिशय सुंदर असं प्रदर्शन आहे. महाराष्ट्रातील अनेक नामवंत उद्योजक असतील किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर येत असतात आणि म्हणून हे अतिशय पाहण्याजोगं प्रदर्शन आहे. महाराष्ट्रातील सर्व जनतेनं याचा लाभ घ्यावा व आलेल्या या पाणी फाउंडेशनचे सर्व कार्यकर्त्यांचंही मी या ठिकाणी अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीनं स्वागत करतो.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी भरवलेलं असं हे कृषी प्रदर्शन आहे. कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी पाणी फाउंडेशनची करमाळा तालुक्यातून जी टीम आलेली आहे, या टीमचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. पाणी फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम शेतकऱ्यांसाठी केलं जातं आणि त्यांचा गौरव केला जातो. तेच काम या ठिकाणी आमचे कळसचे युवक सगळे एकत्र येऊन कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान माहिती शेतीतली मिळावी यासाठी ही कृषी प्रदर्शन भरवलं जातं आणि या प्रदर्शनाला ही पाणी फाउंडेशन करमाळा तालुका जिल्हा सोलापूर हे या ठिकाणी आले. मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी हे नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी ते एवढ्या लांबून 200-300 किलोमीटरवरून या ठिकाणी आले. खरोखर आम्हाला मनस्वी आनंद झालेला आहे तुमचं स्वागत करताना. धन्यवाद.